विद्वानांनी म्हटलंच आहे की एक चांगला वक्ता बनण्यासाठी पहिल्यांदा एक चांगला श्रोता बनावं लागतं. श्री स्वामी समर्थ. मी आहे रंजना आजी आणि मी तुम्हाला सांगणार आहे गोष्ट, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. चला गोष्टीला सुरुवात करूया. तर गोष्टीचं नाव आहे वक्ता आणि श्रोते. एक विद्वान वक्ता एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर तळमळीने भाषण देत होता. मात्र श्रोत्यांची चुळबुळ सुरूच होती. काही जण इकडे बघ तर काही जण रस्त्यावर खेळणाऱ्या लहान मुलांकडे बघत होते. तेव्हा श्रोत्यांचे आपल्या व्याख्यानाकडे अवधान खेचून आणण्यासाठी वक्त्याने एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. कथेची सुरुवात होताच जादूची कांडी फिरल्याप्रमाणे सर्व श्रोते अतिशय सावधपणे गोष्ट ऐकू लागले. वक्ता म्हणाला, एकदा एक देव, एक सर्प, पाणसर्प आणि एक चिमणी हे तिघे एकत्रितरित्या प्रवासाला निघाले. चालता चालता त्यांना वाटेत एक नदी लागली. चिमणीने उडून पैलतीर गाठला. पाणसर्प पाण्यातून पोहत पोहत पलीकडे पोहोचला. बस, इतकेच सांगून वक्त्याने अर्धवट राहिलेले भाषण चालू केले. श्रोते आता जोरजोराने ओरडू लागले, अहो वक्ते महाशय, देवाचे पुढे काय झाले? त्याने नदी कशी पार केली? त्या तिघांचे पुढे काय झाले? वक्त्याने शांतपणे उत्तर दिले, देवच तो, तेव्हा नदी पार करून जाण्याचे सामर्थ्य त्याच्या ठायी असणे साहजिकच आहे. तो पाण्यावरूनही चालत गेला असेल किंवा पाण्याला बाजूला सारून जाण्याचीही त्याच्यात क्षमता होती, पण तो अलीकडच्याच तीरावर थांबला. श्रोत्यांनी उत्कंठतेने विचारले की देवाने असे अलीकडेच थांबायचे कारण काय? यावर वक्ता म्हणाला, ज्या मूर्खांना महत्त्वाच्या विषयावरचे असणारे व्याख्यान न आवडता मनोरंजक गोष्टी आवडतात, त्या मूर्खांचा विचार करत देव नदीकिनारी बसून आहे. जर तुम्ही त्या महत्त्वाच्या विषयाबद्दल माझे विचार ऐकून त्यावर काही उपाय केले व आपल्या राज्याला वाचविले तर देव निश्चित पलीकडच्या तीरावर निघून जाईल. वक्त्याचा चतुरपणा कामी आला व श्रोत्यांनी पुढील व्याख्यान शांतपणे ऐकून घेतले. तात्पर्य, काही वेळेस आपल्या चांगल्या व देशहिताच्या योजना लोकांच्या गळी उतरवण्यासाठी युक्तिप्रयुक्तीचा वापर करावाच लागतो. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक गोष्ट घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.